महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवणअवघड शस्त्रक्रियेने वाचविले युवकाचे प्राण. कळवणच्या वक्रतुंड हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या प्रयत्नांनी युवकाचा पुनर्जन्म. कळवण तालुक्यातील जयदर येथील युवराज संजय गायकवाड या 18 वर्षीय युवकाला 7 ते 8 दिवसापासून पोटदुखीचा त्रास होत होता, परंतु त्याने त्रास अंगावर काढला. 5 दिवसानंतर वणी येथे सोनोग्राफीसाठी तो गेला असता असे निदर्शनास आले की त्याच्या पोटामध्ये कुठल्या तरी आतडीला छिद्र पडले असून पोटामध्ये जवळपास 700 ते 800 मिली घाण साचलेली आहे. अशा वेळेस अत्यावश्यक स्थितीत शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्याने युवराजच्या आईवडील व नातेवाईकांनी कळवण येथील वक्रतुंड हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर निलेश वसंत पगार यांच्याशी संपर्क साधला. डॉक्टरांनी त्वरित शस्त्रक्रिया करण्याचे सांगितले. युवराजला तात्काळ ऑपरेशनला घेतले असता डॉक्टरांच्या असे निदर्शनास आले की त्याच्या लहान आतड्याला छिद्र पडले असून जवळपास 11 सेंटीमीटर आतडे खराब झाले होते. शस्त्रक्रियेत ते खराब आतडे डॉक्टरांनी काढून टाकले व चांगले आतडे जोडून जवळपास 1 लिटरपर्यंत घाण काढली. Doctor Nilesh Pagar, doctor Bipin Palghadwal, doctor Kritika Pagar यांनी ही शस्त्रक्रिया केली. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नाने शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. ऐन दिवाळीच्या तोंडावर उद्भवलेल्या त्रासाने हादरलेल्या कुटुंबियांना आणि रुग्णाला डॉक्टरांच्या रूपाने देवदूत भेटले आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी युवराजला सुखरूप घरी सोडण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
माझ्या मुलाला 4 दिवसापासून पोटात दुखत होता. आम्ही मग सोनोग्राफी काढायसाठी वणी गेलो, नंतर कळवणला आलो. मग डॉक्टरांनी आता अर्जंट ऑपरेशन केलं, मग तो एकदम क्लिअर झालं आहे. आता आम्ही आज घरी चाललो.
माझे नाव युवराज संजय गायकवाड, राहणार जयदर.
काय त्रास होत होता?
मला 4 दिवसापासून पोटात दुखत होतं, ते मी अंगावरती काढला आणि सोनोग्राफी काढण्यासाठी वणीला घेतलं आणि तिथून ऑपरेशनसाठी कळवणला ॲडमिट केलं आणि मी आता सुखरूप घरी ऑपरेशन करून चाललो आहे.
मी डॉक्टर निलेश पगार. 11 ऑक्टोबरला मला माझ्या एका पेशंटचा फोन आला की सोनोग्राफीचा रिपोर्ट पाठवला आहे. वणी येथे सोनोग्राफी झालेली होती. त्या सोनोग्राफीमध्ये असे सांगितलेले होते की पेशंटला पोटामध्ये कुठेतरी आतडीला होल पडलेले आहे आणि जवळपास 700 ते 800 ml घाण साचलेली आहे आणि पेशंटला हा त्रास 4 ते 5 दिवसापासून होता, परंतु त्याने अंगावर काढलं. पण हे एकदम इमर्जन्सी ऑपरेशन असते, त्या अनुषंगाने मी त्यांना तो सल्ला दिला. त्यांनी लगेच पेशंट वणीवरून कळवण येथे घेऊन आले. पेशंटची परिस्थिती एकदम हलाखीची असल्याने उपचार करणे फार गरजेचे होते. त्यामुळे आम्ही पेशंटच्या नातेवाईकांनी त्याला लगेच संमती दिली आणि आम्ही पुढं 1 ते 1.5 तासात नाशिकचे डॉक्टर बिपिन पलगडमल आणि आम्ही लगेच ती सर्जरी केली.
तर त्यामध्ये असे निदर्शनास आले की लहान आतड्याचा तिसरा भाग जवळपास 11 सेंटीमीटरचा फुटून त्या ठिकाणी तो खराब झाला होता, सडला होता, गँग्रीन झालेलं होतं. आम्ही तो भाग काढून चांगला आतडे एकमेकांना जोडून त्याचं जवळपास 1 ते 1.5 लिटर आम्ही घाण काढली आणि मग त्यामध्ये नळी वगैरे ठेवून ऑपरेशन झाले. ऑपरेशन हे यशस्वीरित्या पार पडले आणि आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याला घरी सोडताना खूप आनंद होतो आहे. त्याचा या ऑपरेशनमध्ये पुनर्जन्म झाला असे म्हणण्यास काहीच वावगे ठरणार नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.